नमस्कार मित्रांनो, सनातन भक्तीमध्ये आपले स्वागत आहे. आता पितृपक्ष चालू आहे, तर आपण पितृपक्षाविषयीच माहिती देणार आहोत. तर गरुड पुराणानुसार पितरांविषयी महत्त्वाचे मुद्दे आहेत काही. पितृलोकांचे अस्तित्व. मृत्यूनंतर आत्मा आपल्या कर्मानुसार विविध लोकांमध्ये जातो. पितरांना विशेष पितृलोक दिलेला आहे, जो यमधर्मराजांच्या अधीन आहे. श्राद्धाचे महत्त्व. श्राद्ध व Tarpan केल्याने पितर संतुष्ट होतात. संतुष्ट पितर आपल्या वंशाला आशीर्वाद देतात. श्राद्ध जर आपण केलं नाही तर मग त्याचे वाईट परिणाम पण होतात. श्राद्ध न केल्यास वंशावर अडचणी, रोग, अडथळे व दरिद्रपणा येतो, असे पुराणात नमूद केले आहे. पिंडदानाचे नियम. तीळ, कुशा आणि जल यांचा वापर करून केलेले Tarpan पितरांना पोहोचते. गंगाजळ, पवित्र नद्यांचे जल आणि सात्विक अन्न यांना पितृतृप्तीसाठी श्रेष्ठ मानले आहे. पितृऋण. प्रत्येक व्यक्तीवर 3 ऋण असतात सांगितले आहे. देवऋण, ऋषीऋण आणि पितृऋण. त्यातील आपण पितृऋण फेडण्यासाठी श्राद्ध, Tarpan आणि पिंडदान आवश्यक आहे. पितरांच्या तृप्तीचा परिणाम. पितर प्रसन्न झाल्यास घरात सुख, शांती, आरोग्य आणि संपन्नता येते. असंतुष्ट पितर वंशावर पितृदोष आणू शकतात. थोडक्यात GarudPuran सांगते की पितरांचे स्मरण, Shraddha व Tarpan करणे हे वंशजाचे कर्तव्य आहे. पितृऋण फेडल्याने जीवनात शांती व समृद्धी लाभते. अशी आपली आजची माहिती आहे. तर मला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. Thank you, धन्यवाद.